शौर्य दिनाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा
आने वाले साल.
अरे
मित्रांनो.
मी करते आता चिकन साफ मस्तपैकी.
कंटकीचा कार्यक्रम जरा वेगळा झाला तर मग हल्दी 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 ऐसा पकड़ने का और ऐसा खाने का.
ओहो,
बरोबर मला
भूतवाली. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा Aishwarya.
हॅपी न्यू इयर तुम्हाला पण happy new year.
Happy new year guys.
Hello everyone, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आहे थर्टी फर्स्ट आणि आज आम्ही मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहे. ते पण आज रोहनच्या फॅमिलीसोबत करणार आहे. रोहनची ताई आहे माझ्यासोबत, त्याच्या दोन भाच्या आहेत, भाऊजी आहेत आणि फॅमिली मेंबर्स पण असतील काही, सोनू दादा वगैरे. सौरभ तर कट्टे दानिशला कटअप केले आम्ही आज, कारण त्याने ऐन टायमाला आम्हाला खूप मोठा धोका दिलाय. सो आज आम्ही चाललोय सामान आणायला. आता वाजलेत सहा आणि आज मस्तपैकी कविता ताई मागे बघ, रांजू. तर आज कविता ताई बिर्याणी बनवणार आहे आणि रोहन रोस्टेड चिकन बनवणार आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण आज तुम्हाला खूप छान रेसिपी बघायला भेटणार आहे.
अमूलचं बटर.
शंभर ग्राम
रोस्टेड चिकन रोहन बनवणार आहे. सो आम्ही जाळी पण आणली आणि रोहननी भरपूर काही मटेरियल आणायला सांगितले, जसं की मिल्क क्रीम सांगितली, बटर सांगितले. आता ताई येते तेलाची पिशवी, कारण आज आम्ही विचार करतोय घरातलं काहीच नाही वापरायचंय, सगळा स्टॉक बाहेरून आणायचा आहे, कारण आम्ही खूप मस्त अशी कॉन्ट्री काढली सगळ्यांनी आणि खूप एन्जॉय करणार आहे आणि पोटभर संध्याकाळी जेवणार आहे, पण त्याच्या आधी रोस्टेड चिकन खाणार आहे. सो बघूयात आता काय काय घ्यायला लागतंय आपल्याला. तर आम्हाला लागणार आहे शाही बिर्याणी मसाला, चिकन मसाला, अजून मिरची पावडर, धना पावडर आणि चिकन आणणार आहे पाच किलो, चार किंवा पाच किलो चिकन आणणार आहे. अर्ध्याची बिर्याणी, अर्ध्याचं फ्राय, कुछ अलग खाने मिलेगा आज के दिन. रोजच खातो आम्ही तसं पण, काही ना काही मेन्यू बनवतच असतो सारखे सारखे, पण तरी पण आज विचार केला असा असा मेन्यू बनवू मस्तपैकी.
मग कलर लागणार नाही तर कसं आहे, कारण की पाहिजे काश्मीरी लाल मिर्च बी लागणार आपल्याला, कारण की कलर येण्यासाठी तर मग हेच वापरणं पडतं.
दुकान नाही वेगळं.
Hello, how are you? Hola.
Finally आम्ही सामान घेतले आणि आम्ही निघालोय घराकडे.
घरी.
<laughs> आणि रोहन आणि ताई चाललेत कांदे आणायला. रोहननी आले आले तेवढा मोठा उद्योग करून ठेवला, ती इथेच तिची बाटली पाडली कोको कोला आणि डायरेक्ट फुटून गेला कोको कोलाची बॉटल.
हा,
पण आता ठीक आहे, कविता ताई बोले <laughs> जरा काय बोलायचं ते. आम्ही दोघी चालत घरी चाललोय कारण ते दोघं ते गेलेत गाडीवरती.
आला आता घर.
सो आलोय आम्ही घराजवळ. बघूयात आता पटकन जाऊन पहिले रोस्टेडचं काम चालू करणार आहे.
ते जाळी पण घासणार आहे. नाही, मी नाही घासणार हा, पहिले. केलं.
सो आम्ही फायनली आणले चार किलो चिकन. हे बघा, दाखव चिकन बाई. हे बघा, मी करते आता चिकन साफ मस्तपैकी.
तुमच्या वाट्याचा पीस.
बाय. आजचं डेकोरेशन हे कशासाठी येतं? हे बिर्याणीसाठी आहे का?
हे बिर्याणीसाठी आहे.
हे धुतले का सगळं?
हा रोहन धुतले,
हा, सगळं
आणि दही?
दही धुतलं नाहीये, दहीने
तुझ्यासाठीच होते.
दही नाही, हे दही
धुतलं.
रोहन हे तुझ्यासाठी आहे का हे?
हम्म.
तुझे आचार आचार्यच म्हणजे नाही, म्हणजे हे तुझे बनवणार आहेस त्याच्यासाठी आहे ना?
माझ्यासाठी नाही, आपल्यासाठी. हो हो. हा, कोणतं हे दही हो का?
हम्म.
मी एवढं नाही होणार मला.
हा, तुला ते घे. तुला जितकं लागेल तितकं घे, बाकीचं बिर्याणी.
रोहन तुझ्या आजच्या रेसिपीचं नाव सांग ना एकदा.
चिकन तंदूर.
चिकन तंदुरी.
तंदूर तंदुरी.
लेडीज असते रे तंदुरी.
हा,
तंदूरचं घासलंच नाही, कसं ते बनणार?
वाटी दे बरं मला एक
एवढी
छोटी.
ये तेरे लिए मसाला चलेगा. अदरक लहसुन ए,
एक्सक्यूज मी, मला तेल घ्यायचं होतं.
ये पूरा हड्डी वाला माल बिरयानी के लिए, ऐसा पकड़ने का और ऐसा खाने का.
ते काय नाही कट करताय.
अच्छा, ठीक है, समझ गया।
रोहन कडून झालं तर.
चांगलं वाटते ते पिवळं तेव्हा.
ते नाही की अं, उडूनचं पाहिजे.
हो, तोंडाला पाणी सुटलं, आंबट आंबट तोंड कसं होतंय.
कुठे गेलं?
What is this?
Wow, nice.
काही नाही होत.
दे बहीण तिला.
अच्छा काम.
नाही होत, काही नाही होत.
थोडं पाणी टाकतात.
नाही, मस्त आहे त्याचा कलर.
मामाने मग अशी कोका कोला पाडला आणि बाचीबाईने आता ढपकनी पाडला कलर.
सारखे आहेत आमचे. आम्ही आमचे एका रक्ताचे आम्ही.
हो, आम्ही आमचे ना. हो, तुम्ही तुमचेच आहे, आम्ही आमचे.
नको आधी आता जाऊ दे.
बस का रोहण्यात काय राहिले आता मला सांग.
लसण अद्रक पेस्ट.
बस तेवढंच ना?
बस, ओनली लसण अद्रक पेस्ट.
मी जाऊ का आता तिकडं थोडं कांदा कापाय? रोहनने एवढं छान बनवलंय, तुम्हाला तर माहिती, इथून मागच्या ब्लॉगमध्ये बघितले तुम्ही, रोहन खूप छान छान रेसिपीज बनवतो, पण आज पहिल्यांदा रोहनने हे सगळ्यांसाठी केले, सो खूप मजा येणार आहे खायला.
What is this?
<laughs>
खूप खूप. आता आता खरंच आंबट झाले. खरंच मला कसं तरी होतंय. हाय मन दादा.
हाय.
सोनू दादा अंगार आहे, बाकीचं भंगार आहे.
नाही, लगेच बनवून खायचे काय?
मग सोनू भाऊ सगळ्यात आधी हेच खायचे आपल्याला, मग बिर्याणी संध्याकाळी.
ते टाक, ते टाक, अजून टाक.
परती मग काय खाऊ ठीक आहे पाठी.
त्यातले गरम झाले दिले.
त्यातलं दिला असं गरम, तिला म्हणतो याचा लाव म्हणा, याचा तुला गरम गरम वास येतो.
ए ब्रश जळण रे. नाही, ब्रश सिलिकॉनचा आहे. सिलिकॉन जळत नाही सोन्या भाई.
कंटकीचा कार्यक्रम जरा वेगळा झाला तर मग ह्यो हा, आपण तर बिर्याणीची घेतलेली जबाबदारी.
तुझा भाऊ आणि तू. गोल्या थांब गोल्या.
नाही, ते पेपर नाही राहत सिल्वर तो, त्याच्यामुळे हा तो खाली टाकत होता पहिले, मग त्याच्यावर टाकत होते.
होय रोहन.
आणायचा का?
महीने बन गए साल. वाजताय ना ले?
नाही नाही.
कसं झालंय सांग खाऊन.
लय भारी झालं.
काय ती वाटी घ्या, वाटी तिकडे वाटी. रोहन, बऱ्यापैकी आजची सगळी तयारी झाली. आज वहिनी आली आहे घरी आमची, प्रीती वहिनी. हाय म्हणा.
हाय.
<laughs> तो कशाला आहे म्हणती, तुला सगळ्यांनी सुरुवातीलाच पाहिले.
हाय. ते मी
<laughs> तर चिकन रोस्ट झाले वरती, म्हणजे चालू आहे अजून पण, आणि भरपूर गरम होते. रोहनच्या हाताला बिचारायला भाजते खूप. मग रोहनला मस्तपैकी काय पेलं.
पहिलं
आता डायरेक्ट संध्याकाळी भेट मला, आता नाही देणार मी काय.
तुला पुन्हा गिफ्ट भेटणार नाही आता नीट ना असं.
गिफ्ट आहे तुला नंतर परत. हा, तुला पाच रुपये उद्या सकाळी देणार आहे मी. हा, बिर्याणी पण आमची रेडी झाली आहे का तेजू? हा, बिर्याणी रेडी झाली आहे, म्हणजे दम चालू आहे बिर्याणीचा.
दम लागतोय पाच
बिर्याणी तेजूनी बनवली आणि रोहननी वरती काय बनवले?
Chicken chicken tandoor roast. हा, त्याच्यामध्ये पण
Okay, मॅडम रेडी होणार आहेत आता नटून खटूनची.
हा आपण मेकअप करू, मेकअप करू ना.
हा छान.
भिकाऱ्यावानी अवतार घेऊन बसला होता.
सो फायनली आमची बिर्याणी रेडी आहे, जी तेजूनी बनवली आहे. बघूयात आपण थोडंसं, खायच्या वेळेस तर बघणारच आहोत, पण आता थोडंसं.
वा वा वा.
ओ
अजून पण स्मोक आहे.
I know biryani बघून तुमचं पोट भरलं असेल. तुम्ही पण तुमच्या घरी बिर्याणी बनवा आणि खा, कारण आम्ही रेसिपी टाकलेली आहे. <laughs> ताई काय म्हणायचंय का तुला?
काही नाही, आता भूक लागली खूप. हे म्हणायचं होतं की भूक लागली खूप, खाऊ आणि बघू मग.
या तुम्ही पण जेवायला.
हो, आलेत सगळे जेवायला. या मित्रांनो जेवायला. नवीन वर्षाचं बिर्याणी बनवली आम्ही. नवीन वर्ष आहे आज, थर्टी फर्स्ट आहे, थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन आहे एवढं मोठं.
मम्मी सरक ना गं.
सो तुम्ही पण तुमच्या घरी मस्तपैकी सेलिब्रेट करा, एन्जॉय करा नवीन वर्ष.
हे घे ना वर चिकन घ्यायचं Aishwarya, चिकन वर घ्यायचं.
काय
वास.
ओहो अयो भूत रे बाबा. होय पिटू अंकलने काय आणलं, काय आणलं हो?
बरोबर मला.
हम्म हम्म खतरनाक. <laughs> What a taste.
मस्त
Rohan classic.
मामा,
आम्हाला पण भरपूर भूक लागली, पण आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे.
ये ना, चल चल त्या
because आता कविता ताई म्हणते पोरींना डान्स करायचा, जो साऊंड खाली येतोय.
भूतबाली.
बसायला अंदाज.
त्याच्यात पाणी काय तू घ्यायचं? पाणी काय तू घ्यायचं मम्मी?
गाल्या काय होते?
कांदा नाही का
रोहन, रोहन.
लिंबू आणलेलं मी कापून हे काय?
प्रांजल, एक मिनिटाची वाटी दे ना.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना माझ्याकडून. अं, Aishwarya.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अगं भैया, मराठी.
हे नववर्ष आपल्या आयुष्यात एक अ,
समृद्धी भरभराटीचं जाव.
भरभराटीचं जावो आणि सर्व काही अ, हा विशेष सर्वांच्या पूर्व हो.
बाप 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 बाप.
Happy new year.
Happy new year to everyone. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्या फॅमिलीकडून आणि आमच्या ॲस्ट्रो फॅमिलीकडून पण तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्ही असे त्यांचे ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करा आणि एक दिवस खूप छान असे युट्यूबर बनवून टाका.
टाळ्या. नवीन भाषण दिले.
शिकली पोरगी, मुलगी शिकली, प्रगती झाली.
हो, एवढे दिवस ब्लॉगमध्ये बोलायला लाजत होती माझी प्रांजल. आता आजपासून माझ्यासोबत दिवसभर झालं बडबडच करते ब्लॉगमध्ये.
आता मी करणार.
शिकली ती, तिला पण युट्यूबर बनवा आता.
सो तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि शेवटपर्यंत आमच्या ब्लॉगमध्ये राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.
शौर्य दिनाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो.
अरे बापरे, जय भीम, जय Bhim.
Jai Bhim.
Happy new year Rohan. I happy new year.